नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवा बागायतदार शेतकरी ऋषिकेश कांबळे, राहणार कसाबखेडा, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
मागील 3 वर्षापूर्वी मी अद्रक लागवड केली होती 1 एकर. मला 1 एकरमध्ये 20 ते 25 क्विंटल उत्पन्न मिळालं. नंतर मला पवन ॲग्रोचे ट्रीटमेंट चालू केली मी. मला माहिती झालं असं का Pawan Agro ट्रीटमेंट घेतल्यामुळं उत्पन्नात भरपूर वाढ होते. मी ह्या प्लॉटला पवन ॲग्रोचं फ्लोरा हे प्रोडक्ट वापरलेलं आहे. तुम्ही बघू शकता ग्रीनरी वगैरे, आणि हे प्रोडक्ट आहे ते फ्लोरा म्हणून. तर मित्रांनो, तुम्हाला मी एक कंद उपटून दाखवतो, कंदाची मुळ्या वगैरे. हे बघून घ्या तुम्ही कंदाचे मुळ्या वगैरे, फुटवे. काढताना हा कंद तुटला. तुम्ही बघू शकता 60 दिवसामध्ये कंद कसा बनलेला आहे. आणि जम्बो आणि स्टंप वापरले आहे मी, डबल डबल कंद झाला. तुम्ही बघू शकता जाडी व लांबी. तुम्ही बघू शकता मुळ्याची वाढ व मुळे किती दाट वगैरे आहे व जे स्टंप बघा किती जाड आहे, पूर्ण नवीन कंद आहे. याला मी रूट मॉल डायमंड हे ह्युमिक सोडलेलं होतं. ह्युमिकची मला एकदम भारी रिझल्ट मिळाले आहे. याचे रिझल्ट कोणत्याच ह्युमिकची मिळाले नाही आतापर्यंत मला. मला वेळोवेळी पवन ॲग्रोचं मार्गदर्शन आहे आणि यूट्यूबला त्यांचं चॅनल आहे Pawan Agro म्हणून, मी त्यांच्यावरून पण माहिती घेतो आणि काही अडचण आली त्यांच्या कंपनीला कॉल जातो. कंपनीला कॉल केल्यानंतर मला ते सर्व्हिस तर पूर्ण माहिती देतात. वॉटर सोल्युबल खतं आहे जसे 12 61, 13 40 13 हे पूर्ण खतं वापरलेले आहे मी आणि ते खताचे रिझल्ट पण एक नंबर आहे.
नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर रहाणे. वास्तविक पाहता माझा जे व्यवसाय आहे खास म्हणलं तर मी टेलरिंग काम करतो आणि ह्यो माझा मित्र आहे ऋषिकेश कांबळे, कसाबखेडा. तर याचं ह्यो 2-3 वर्षापासून अद्रकीची लागवड करतो, पण 2-3 वर्ष पहिले कसं झालं होतं माहिती आहे का मित्रांनो, तो अद्रक लागवड करायचा पण त्याला यश नाही भेटायचं. तर यश भेटायचं नाही तर ह्यो यायचा माझ्याकडं, म्हणायचा टेलर यार आपली अद्रक जे आहे ना तशी आहे तशी आहे. तर मग त्याच्यानंतर मग त्याला कोणीतरी नॉलेज दिलं का बा तू अद्रक लागवड केली पण तू यश नाही आलं तर पुढच्या वेळेस तू <clears throat> काळे साहेबाची ट्रीटमेंट घे. मग यांनी 2-3 वर्ष पहिले काळे साहेबाची ट्रीटमेंट चालू केली, तर त्याला असं यश यायला लागलं तर दरवर्षी त्याची प्रगती व्हायला लागली. त्याच्यामध्ये दरवर्षी गेला का त्याचं उत्पन्नात वाढ व्हायला लागली. तर मागच्या वर्षी पण तिने अद्रक लावली होती, त्याला इतकं यश मिळालं का जवळपास तिने 35 ते 40 गुंठे लावली होती, तर जवळपास त्याचं उत्पन्न 120 ते 130 क्विंटलपर्यंत त्याचं उत्पन्न गेलं. आणि ह्यावेळेस पण त्याचं जे आहे ना तर इथं 1.5 एकर क्षेत्र आहे अद्रकीचं, तुम्ही बघू शकता मित्रांनो. 1.5 एकर क्षेत्र किती छान आहे, एकदम मस्त आहे. 2 महिन्यापूर्वीची लागवड आहे, 12 जूनची लागवड आहे या मित्रांची माझ्या. <clears throat> आणि अजून त्याचा 1.5 एकरचा प्लॉट पण दुसरीकडे आहे त्याचा. तर <clears throat> त्यांनी काळे साहेबाची पहिल्यापासून ट्रीटमेंट घेतलेली आहे. त्यांनी ह्युमिक सोडलं, त्यांनी उन्नीसाठी सोडलं, त्याला खूप छान पुऱ्या प्रोडक्टचे एक नंबर रिझल्ट आलेले आहे काळे साहेबांच्या प्रोडक्टचे त्याचे. आणि आता त्यांनी 15 दिवस पहिले जम्बो आणि स्टंप, जम्बो खालून सोडलं आणि स्टंपची फवारणी केली. 100 ml त्यांनी फवारणी केली ह्या अद्रकीला. तुम्ही बघू शकता मित्रांनो, स्टंप म्हणजे काय जोक नाही मित्रांनो. बघा तुम्ही, आज बी त्याची जी लांबी आहे तो 2 ते 1.75 फुटापर्यंत त्याची लांबी गेलेली आहे मित्रांनो. आणि <clears throat> असा खूप रिझल्ट भारी आलेला आहे त्याला. आणि तुम्ही सगळीकडे बघू शकता मित्रांनो, पुरा प्लॉट काळुकीवर आहे त्यांचा. त्यांनी त्याचं फुलावरा पण वापरलेला मित्रांनो. फुलावराचे रिझल्ट एकदम भारी आले त्याला, एकदम क्लिअर आले पाहुणे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, जून पासून एक महिना फक्त पाऊस थोडा मीडियम राहिला, पण एक महिन्यापासून सतत पाऊस चालू आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मित्रांनो, तुम्ही कुठं अद्रक पिवळी दिसते तुम्हाला, एकदम छान आहे. मग मित्रांनो याची एकदम एक नंबर रिझल्ट आले Pawan Agro यांना.